जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आमदार चंद्रकांत रघुवंशींची मानहानी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, संतप्त शिवसेना पदाधिकाऱ्यांचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना बेकायदेशीररित्या काळे झेंडे दाखवीत लोकप्रतिनिधींच्या हक्क व अधिकारांवर गदा आणणारे तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून मानहानी करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. सोमवारी संतप्त झालेल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सकाळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांना शिवसेना पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की, मे सोळा रोजी शहादा येथे शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार टाकून शिवसेना कार्यालयाकडे जात असताना आमदार आमश्या पाडवी यांच्यासह जिल्ह्यातील शिवसेनेच्या पदाधिकारी व शिवसैनिकांसमोर शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना बेकायदेशीररित्या काळे झेंडे दाखवीत विनाकारण अडथळा निर्माण केला तसेच जाणूनबुजून तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुशीलकुमार पावरा, रवींद्र वळवी, रोहिदास वळवी यांच्यासह सोबत असणाऱ्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. पोलीस प्रशासनाने लागलीच त्यांना रस्त्यात अडविल्याने पुढील अनर्थ टळला, अन्यथा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यासोबत असणाऱ्या शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांवर प्राणघातक हल्ला होण्याची दाट शक्यता होती. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी शहादा येथील शिवसेना संपर्क कार्यालयाचा उद्घाटन प्रसंगी आदिवासी संघटना किंवा आदिवासी समाजाबद्दल कोणत्याही प्रकारचे अपशब्दांचा प्रयोग केलेला नसून आदिवासी समाजाचा अपमान होईल असे कोणतेही वक्तव्य केलेले नसताना सुद्धा सुशीलकुमार पावरा, रवींद्र वळवी, रोहिदास वळवी व त्यांचे कार्यकर्त्यांकडून आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्याबद्दल अत्यंत खालच्या स्तरावरील अश्लील भाषेचा प्रयोग करून ज्येष्ठ लोकप्रतिनिधींची प्रतिमा मलिन करण्याचे काम केले जात आहे. सुशीलकुमार पावरा, रवींद्र वळवी, रोहिदास वळवी व त्यांचे कार्यकर्ते हे अनेक दिवसांपासून आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्याबद्दल सोशल मीडियावर व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक इत्यादी प्रसार माध्यमातून खोटे आरोप करणे, भूमाफिया, आदिवासी विरोधी, परप्रांतीय चोर, आदिवासी आरक्षण विरोधी, जातीवादी असे शब्द वापरून आदिवासी समाजाच्या लोकांच्या मनात लोकप्रतिनिधीबद्दल असंतोष निर्माण करणारे बदनामीकारक वक्तव्य करीत आहेत असल्याचे निवेदनात नमूद करून शिवसैनिकांनी रोष व्यक्त केला आहे. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्याबद्दल खोटे आरोप व आदिवासी समाजामध्ये लोकप्रतिनिधीबद्दल तेढ निर्माण करणाऱ्या सुशीलकुमार पावरा, रवींद्र वळवी, रोहिदास वळवी व त्यांच्या कार्यकर्त्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनाची प्रत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व विधानपरिषद सभापती राम शिंदे यांना देखील पाठवण्यात आली आहे. निवेदनावर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रमेश गावित, माजी पंचायत समितीचे सभापती विक्रमसिंह वळवी, माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे, माजी जिल्हा परिषदेचे सदस्य देवमन पवार, माजी पंचायत समितीचे सभापती दीपमाला पाडवी, माजी सभापती अंजना वसावे, माजी सभापती माया माळसे, माजी पंचायत समितीच्या सदस्य कलाबाई भील, बायजाबाई भील, माजी नगरसेविका मनीषा वळवी, माजी नगरसेविका सोनिया राजपूत, माजी पंचायत समितीचे उपसभापती संतोष साबळे, माजी पंचायत समितीचे सदस्य देवमन चौरे, युवा सेना तालुका प्रमुख राजेश वसावे, उपतालुका प्रमुख अमिताभ वसावे, धमडाई सरपंच विजय पाडवी, रकासवाडे सरपंच अविनाश पाडवी, धानोरा सरपंच रीना पाडवी, करणखेडा सरपंच जमिलाबाई नाईक, केसरपाडा सरपंच सुलोचना वसावे, दहिंदुले सरपंच राजेंद्र वळवी, उपसरपंच योगेश पाडवी, लहान शहादा उपसरपंच विजय भील, अजयपूर सरपंच लीलाबाई चौरे, सुतारे सरपंच सुहासिनीबाई पवार, बिलाडी सरपंच जतनबाई वळवी, युवा सेना तालुका समन्वयक अजय नाईक, युवासेना सदस्य आकाश नाईक, प्रकाश पाडवी, चेतन वळवी, नांदरखे सरपंच लक्ष्मण सूर्यवंशी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
गेल्या अनेक दिवसापासून लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर नंदुरबार तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आमचे नेते आदरणीय चंदूभैया ह्याच्या विरोधामध्ये सामाजिक तेढ निर्माण होईल असं प्रकारचे वक्तव्य करून काही लोकांनी या तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक सामाजिक सौहार्दता बिघडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन द्यायला आलेले आहोत. गेल्या अनेक वर्षापासून या नंदुरबार जिल्ह्यामध्ये किंवा या नंदुरबार तालुक्यामध्ये कैलासवासी बटेसिंग भैया आणि आदरणीय चंदू भैयाच्या नेतृत्वामध्ये राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आजपर्यंत आदिवासींच्या ज्या ज्या समस्या या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये निर्माण झाल्या, सगळ्यात पहिले आदिवासींच्यासाठी समस्या सोडवण्यासाठी जे आले असतील ते आदरणीय चंदू भैयांनी आजपर्यंत काम केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वावरती आम्ही सगळे आदिवासी आहोत आणि आदिवासी आम्ही चंदू भैयाचे नेतृत्व मान्य करून या राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये काम करीत आहोत. आणि गेल्या काही दिवसापासून जे चुकीचं वक्तव्य या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये मोबाईलच्या माध्यमातून मेसेज पाठवले जात आहे समाजामध्ये आणि आदिवासी आणि बिगर आदिवासी असा एक तेढ निर्माण करण्याचा, गैरसमज पसरवण्याचा काम काही लोकांच्याकडनं चालू आहे. त्याच्यासाठी अशा लोकांचा बंदोबस्त या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये व्हावा, त्याचं एक निवेदन आम्ही आदरणीय कलेक्टर मॅडम आणि आदरणीय एस पी साहेब यांना सादर करण्यासाठी आलेले आहोत.